तुकोबारायांकडे आला. तुकोबाराय म्हणतात, लेका अरे या प्रपंचामध्ये किती कमव, आजपर्यंत तू किती कमवलं, एवढे मोठी माडी बांधली, शंभर एकर ऊस घे केला, अरे गायीनं गोठा भरवला, पण लेका एक लक्षात असू दे, याच्यातलं तुझ्याबरोबर कोणी येणार नाही. आजपर्यंत तू लक्ष्मीच्या रंगात रंगला, पैशाच्या रंगात रंगला, पण आजपासून ती ज्याच्या रंगात रंगते ना त्याच्या रंगात तू रंगलं पाहिजे. अभंगाचं प्रथम चरण.
रंगी रंगे रे श्री रंगे, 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 रंगी रंगे श्री रंगे, रंगी रंगे श्री रंगे, रंगी रंगे.
रे श्रीरंगे, रंगी रंगे रे श्रीरंगे, काय फुललासी पतंगे, काय फुललासी पतंगे.
ओ रंगी रंगे रे श्रीरंगे, रंगी रंगे रे श्रीरंगे, काय फुललासी
काय फुललासी पतंगे,
हो काय फुललासी पतंगे.
रंगी रंगे रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे. तुकोबाराय म्हणतात लेका, आजपर्यंत तू लक्ष्मीच्या रंगात रंगला, पण आजपासून श्री नाम लक्ष्मी ज्याच्या रंगात रंगते त्याच्या रंगात रंगलं पाहिजे. तुकोबारायाच्या मित्रानं तुकोबारायांना हात जोडले आणि सांगितलं, तुकोबा माहीत नाही मला लक्ष्मी कोणाच्या रंगात रंगते. तुकोबाराय म्हणतात लेका, समुद्र मंथनात चौदा प्रकारची रत्न निघाली, त्याच्यातली लक्ष्मी माता एक उपवर झाल्या, विवाह योग्य झाल्या आणि एक पण ठेवण्यात आला की लक्ष्मीच्या हातात हार दिला जाईल. तिला ज्याला वरायचं, तिला ज्याच्याशी लग्न करायचं त्याच्या गळ्यात लक्ष्मी हार टाकेल. देव देवतांची रंगाच्या रंगाच लागल्या. इंद्रदेव, ब्रह्मदेव, भगवान भोलेनाथ, विष्णू भगवान, परमात्मा त्या ठिकाणी रांगाच्या रांगाच लागल्या देवाच्या लक्ष्मीशी विवाह करण्याकरता. लक्ष्मीच्या हातात हार दिला आणि सांगितलं, तुला ज्याच्याशी लग्न करायचं, तुला ज्याला वरायचं त्याच्या गळ्यात हा हार टाकायचा. लक्ष्मी मातेच्या हातात हार दिला. इंद्र देवासमोर गेल्या, मनात शंका आली, लग्न करावं का याच्याशी, पण पुन्हा शंका निर्माण झाली. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा इंद्र मरतात, किती वेळा यानं मरावं, किती वेळा मी विधवा व्हावं, नको म्हणे याच्याशी लग्न करायला. पुढे सरकल्या, सरकल्या बरोबर परशुरामाला पाहिलं, परशुरामाला पाहिलं आणि मनात विचार आला, टाकावा का गळ्यात हार, करावं का याच्याशी लग्न. पण पुन्हा शंका निर्माण झाली, यानं बापाच्या सांगण्यावर आई मारली, मी तर बायकू, जमदग्नीच्या सांगण्यावर रेणुका मारली ना परशुरामानं, माझी काय अवस्था, नको याच्याशी लग्न करायला. म्हणून पुढे सरकल्या आणि पुढे सरकल्याबरोबर ब्रह्मदेवाला पाहिलं. ब्रह्मदेवाच्या गळ्यात हार टाकावा का मनात विचार आला आणि मनात विचार आल्याबरोबर लक्ष्मी माता हार टाकणार, पण पुन्हा शंका निर्माण झाली. याला सॅटरडे नाही, याला संडे नाही, याला कोणत्या सणाची सुट्टी नाही, अखंड याचं मडके घडवायचं काम चालूच.
नाही का? याला कधी शनिवारची सुट्टी नाही, याला कधी महिन्यातल्या चौथ्या रविवारी सुट्टी नाही, याला कोणत्या सणाची सुट्टी नाही. याचं अखंड मडके घडवायचं काम चालू आहे. म्हणून तर ब्रह्मदेवाचं वर्णन आलेलं आहे. ब्रह्मदेवाचं वर्णन, कुलाल हाडाचा बापचा हाडाचा, कुलाल हाडाचा बापचा हाडाचा, अखंड घडवितो मडके रे. कुलाल हाडाचा बापचा हाडाचा ना अखंड घडवितो मडके रे. कुलाल हाडाचा म्हणजे जातीवंत कुंभार, ज्याचा अखंड मडके घडवायचं काम चालूच. तुमच्या माझ्यासारखे, त्याला कोणत्या सणाची सुट्टी नाही, कोणची सुट्टीच नाही, अखंड मडके घडवतो. नको म्हणे याच्याशी लग्न करायला. पुढे सरकल्या, भोले नाथाला पाहिलं, मनात शंका आली, टाकावा का गळ्यात हार. पुन्हा शंका निर्माण झाली, कानात विंचवाची कुंडल, गळ्यात साप. हा जिथं राहतो तिथं लोक विनाकारण जात नाही, करावं का याच्याशी लग्न? आणि तितक्यामध्ये त्या ठिकाणी भोलेनाथाचे मित्रमंडळी तिकडून पळतच आली. भूते वेताळ नाचती वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती वेताळ, हो भूते वेताळ नाचती वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती वेताळ नाचती. हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती. गज चर्म व्याघ्रंबर चर्म व्याघ्रंबर, गज चर्म व्याघ्रंबर चर्म व्याघ्रंबर, गज चर्म व्याघ्रंबर चर्म व्याघ्रंबर.
भूते वेताळ नाचती वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती, गज चर्मव्या बर चर्मव्याघ्रंबर. पाहिलं भोलेनाथाचे मित्रमंडळ, पाहिल्या बरोबर नको म्हणे याच्याशी लग्न करायला. जगाचा मालक विष्णू भगवान परमात्म्याच्या समोर गेल्या, मनात कोणती शंकाच आली नाही, हातातला हार भगवान परमात्म्याच्या गळ्यात घातला. विष्णू भगवान परमात्म्यानं तोंड फिरवलं. पुन्हा लक्ष्मी माता विष्णू भगवान परमात्मा समोर जातात, हातातला हार त्या ठिकाणी विष्णू भगवान परमात्म्याच्या गळ्यात घालतात. विचार करतात, बाप रे बाप, काय याचं सौंदर्य आहे. दशरथ प्यारे कौसल्या दुलारे, नैनो के तारे, करू तिहारी मनुआ, राजस सुकुमार, मदना पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा, रवी शशी कळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. हातातला हार विष्णू भगवान परमात्म्याच्या गळ्यात घातला. म्हणून तुकोबाराय म्हणतात लेका, ती लक्ष्मी जगाचा मालक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, विश्वाचा मालक विष्णू भगवान परमात्मा, त्याच्या रंगात रंगली म्हणून तू सुद्धा आजपासून त्याच्या रंगात रंगलं पाहिजे. म्हणून रंगी रंगे रे श्री रंगे नाही. आणि काय भुललासी पतंगे. पतंग म्हणजे कोणता? मुलं संक्रांतीला आकाशात उडवतात तो का पतंग? तुकोबाराय तुमच्या माझ्या प्रपंचाला पतंगाची उपमा देतात. तुकोबाराय म्हणतात का, अरे या पतंग रूपी प्रपंचाला भुलू नको. पहिल्या काळामध्ये रॉकेलची चिमणी लावल्या जायची. चिमणी तुमच्याकडे काय म्हणतात त्याला महिला मंडळ? चिमणीच. रॉकेलची चिमणी लावल्या जायची आणि त्या चिमणीच्या भोवती एक किडा असा गिरट्या घालायचा. त्याला वाटायचं मी या ज्योतेवर झडप घालेल आणि एकदाच ज्योतेला गिळून टाकेल. त्या किड्याचं नाव पतंग. पतंग नावाचा किडा चिमणीच्या भोवती गिरटा घालायचा. त्याला वाटायचं मी या ज्योतेवर झडप घालेल आणि या ज्योतेला गिळूनच टाकेल. पण सांगू तुम्हाला, ज्या वेळेला त्या ज्योतेवर झडप घालायचा स्वतः जळून खाक झाल्याशिवाय राहत नव्हता. तुकोबाराय म्हणतात लेका, हा प्रपंच तसा आहे. तुला वाटतं मी प्रपंच करून दाखवेल, पण किती प्रपंच कर, एक दिवस प्रपंच तुला जाळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पतंग रूपी प्रपंचाला भुलू नको. हे शरीर तुझ्याकडे ठेवायला दिलं, कशाला ठेवायला? कशाला दिलं? तुम्ही बँकेत गेलात, बँकेत गेलात तुम्ही, आणि बँकेत गेल्याच्या नंतर एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख, दहा लाख कोणाकोणाचे आहेत बँकेत? वरती बोट करा बरं. हा, बँकेत मला देऊ नका पण निदान वरती बोट तर करा. हा, आपण बँकेत पैसे ठेवतो. माझा तुम्हाला प्रश्न आहे, त्या पैशाचा मालक कोण? बँकवाला का तुम्ही?
तुम्ही बोला ना, तुमचा आणि माझा काही बांधाला बांधे का? मग बोला ना, त्याचा मालक कोण? ज्यानं पैसे ठेवले तो का बँकवाला? बँकवाला कस काय बँकवाला? आता जर दहा हजार पाहिजे असेल तर लगेच जाता, चेक भरून देता, दहा हजार घेऊन येता. मग त्याचा मालक कोण? ज्यानं ठेवले तो. मग जगाच्या मालकानं तुमच्या माझ्याकडे फक्त ठेवायला दिलं. कशाला ठेवायला? त्याला पाहिजे तेव्हा तो उचलल्याशिवाय राहणार राहणारच नाही दादा. शरीर फक्त त्या ठिकाणी काय आहे, तुझ्याकडे ठेवायला दिलंय. मिळालेल्या वेळेत तू तुझ्या जीवाचं भलं कर, मिळालेल्या वेळेत जीवाचं कल्याण कर. घरात मुलगी सांभाळता, मुलगी किती वर्ष सांभाळता? एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, वीस बावीस वर्ष घरात मुलगी सांभाळली जाते. एखाद्या दिवशी एखादा अनोळखी व्यक्ती ज्याची तिची ओळख नाही, कधी तिनं त्याला पाहिलं नाही, तुमच्या समोर येतो आणि तुमच्या समोर करंगळीला धरून घेऊन जातो. अण्णा मोठ्या मोठ्यानं रडू लागले, माझ्या काळजाचा तुकडा जावई घेऊन गेले हो. तिकडून तात्या पळतच आले, का हो अण्णा का रडता? अण्णानं सांगितलं माझ्या काळजाच्या तुकड्याला जावई घेऊन गेले. तात्या म्हणतात लेका त्याची होती त्यानं नेली, तू कशाला रडतो? ती फक्त बावीस वर्ष तुझ्याकडं सांभाळायला दिलेली ती ठेव आहे, ठेव आहे. म्हणून हे शरीर फक्त तुमच्या माझ्याकडे ठेवायला दिले. मिळालेल्या वेळेत आपण आपल्या जीवनाचं भलं करा. हे शरीर ठेवायला दिलं. अभंगाचं दुसरं चरण.
शरीर जायाचे ठेवले, शरीर जायाचे ठेवले, शरीर जायाचे ठेवले, शरीर जायाचे ठेवले.
शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जाया शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे
तुकोबाराय म्हणतात ते शरीर फक्त तुझ्याकडे ठेवायला दिलं, तू जीवनातली कोणती अभिलाषा जीवनात करू नको, जीवनात त्याची इच्छा धरू नको, आकांक्षा धरू नको. लेका, ज्या परिवाराला तू माझं म्हणतो ना तो तुझा नाही. जन्माला आला तर एकट्यालाच यावं लागेल, एकट्यालाच जावं लागेल. लेका, अरे त्या ठिकाणी आपण जीवन जगतो, जीवन जगताना प्रपंच करत असताना त्या ठिकाणी सांगू लागतो, गावात गेला का कॉलर टाईट, अहो एक कोटीचा बंगला बांधला. लेका, एक कोटीचा बांध नाही तर दोन कोटीचा बांध, तुझी मुलं तुला छतावर जाळणार नाही लेका. कितीचाही बांध, किती कमवा, या प्रपंचाकरता किती कमवा, सगळं इथं ठेवावं लागतं. आपलीच माणसं आपल्याला स्मशानात नेल्याशिवाय राहत नाहीत. ज्यांना तुम्ही माझं म्हणता, ज्या दिवशी शरीर मरतं, मेल्याच्या नंतर शरीराला आंघोळ घालतात. कुठं घालतात हो शरीराला आंघोळ? घराच्या बाहेर. का एखादा तरी मुलगा म्हणतो का नाही नाही माझ्या बापानं दोन चार लाखाचं बाथरूमच बांधलं, माझ्या बापाला बाथरूम मध्येच आंघोळ घालतो? अहो किती गरीब असू द्या आणि किती श्रीमंत असू द्या, त्याची शेवटची आंघोळ मात्र दारातच घातली जाते. हा मृत्यू लोकाचा नियम आहे. जन्माला आला की त्याला मरावं लागतं. ज्या दिवशी शरीर मरतं, मेल्याच्या नंतर शरीर स्मशानात नेल्या जातं. शरीर स्मशानात नेत असताना सगळ्यात पुढं कोण असतो? बोला ना, इकडं माणसं मरत नाही का? सगळ्यात पुढं मुलगा, मुलगा. हा, ज्याच्याकरता आयुष्यभर हाडाचं काढ, रक्ताचं पाणी, आयुष्यभर कष्ट केले जातात, सगळ्यात पुढं मुलगा. त्याच्या पाठीमागं खांदेकरी कोण असतात ते? कोण? भाऊबंद. भाऊबंद तेच लागतात तिथं, बाकीचे चालत. हा, भाऊबंद लागतात नाही का? माणूस आयुष्यात सगळी नाते तोडतो, पण भाऊबंद मात्र कधी तोडत का? तर लागतात शेवटच्या क्षणाला ते. त्याच्यानंतर ते शरीर उचलतात. उचललं गावाच्या बाहेर नेलं की एका विशेष ठिकाणी खाली टेकवतात. त्या ठिकाणी ते शरीर खाली टेकवण्यात येतं. त्याला तुम्ही काय म्हणता? विसावा. खरं तर तो नसतो विसावा, पण मरणार याच्या नावाखाली खांदेकरी दोन मिनिटं बसावा याच्याकरता त्याच्यानंतर शरीर उचलण्यात येतं, स्मशानात नेल्या जातं. साधू संत म्हणतात आपलीच लोक आपल्याला स्मशानात नेतात. ज्यांना तुम्ही माझं म्हणता, ज्यांच्याकरता आयुष्यभर कष्ट करता आणि यांच्याकरता आपलं जीवन मिळालेला वेळ वाया घालवता, तीच लोक तुम्हाला स्मशानात नेतात. नाही रे नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी.
रे नाही कुणाचे कोणी, नाही नाही कुणाचे कोणी.
बहीण कोणाची, भाव कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची, भाव कोणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मायेचा वादा,
प्राण मायेचा वादा,
प्राण मायेचा वादा. नाही कोणाचे कोणी, नाही रे नाही कोणाचे कोणी. जन्माला आलो आपण. साधू संत म्हणतात इथं तुझं कोणी नाही, एकटा आला तुला एकट्याला जावं लागेल का. शरीर स्मशानात नेल्या जातं. शास्त्र सांगतं शरीर स्मशानात नेलं की त्या ठिकाणी त्या लाकडावर ठेवल्याच्या नंतर, त्या ठिकाणी सरणावर ठेवल्याच्या नंतर शास्त्र म्हणतं बापाचा अंत्यविधी असेल तर ते शरीर डाव्या खांद्याकडून पेटण्यात यावं, आईचा अंत्यविधी असेल तर शरीर पायाकडूनच पेटण्यात यावं. त्याच्यानंतर त्या शरीराला पाणी पाजल्या जातं. कशानं पाजतात? कळशीनं, तांब्यानं, चमच्यानं, कशानं? अंगठ्यानं पाणी पाजावं लागतं, तेव्हा ते पाणी आई वडिलांना प्राप्त होतं. चार बोटाच्या मध्ये कुठं जागा दिसते का हो तुम्हाला? अजिबात नाही. पण या दोन बोटाच्या मध्ये ही जागा, आणि या जागेला शास्त्रानं पितृची जागा म्हणून संबोधलं. म्हणून अंगठ्यानं पाणी पाजावं लागतं तरच ते पाणी आई वडिलांना प्राप्त होतं. एकदा का पाणी पाजलं, अंत्यविधी झाला, राख गंगेला विसर्जित केल्या जाते. त्याच्यानंतर दहा दिवसानंतर घातल्या जातं, त्याला पिंडदान दशक्रिया म्हणतात. दहा दिवसानंतर तेरावा तेराव्याच्या दिवसापासून त्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. अकरा महिने मासिक श्राद्ध घातले जातात आणि बाराव्या महिन्याला जे घातलं जातं ना त्याला वर्ष श्राद्ध म्हणतात, पुण्यस्मरण म्हणतात. आणि आजच्या दिवसाला निकालाचा दिवस म्हणतात. निकालाचा. एखादा मुलगा वर्षभर शाळेत जातो आणि वर्षाच्या शेवटी त्याचा निकाल लागतो, तसं या जीवात्म्याचा आजचा निकालाचा दिवस. आजच्या दिवशी ठरवलं जातं याला कोणत्या जन्माला घालायचं, आजच्या दिवशी ठरवलं जातं याला कोणती मुक्ती द्यायची. म्हणून आपल्या पितृला चांगली जागा मिळावी, चांगलं स्थान मिळावं, चांगला मार्ग मिळावा, याच्याकरता माने परिवारानं केलेलं ज्ञानदान म्हणजे आजचं कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. म्हणून जीवन जगता जीवनामध्ये आपला परिवार नाही, नोव्हे तुझा हा परिवार, द्रव्य दारा क्षणभंगूर. किती कमव त्याच्यातलं तुझ्याबरोबर काही येणार? सोनं कमव, चांदी कमव, एक सुद्धा तुकडा सुद्धा कोणी आपल्या बरोबर देत देत नाही दादा. म्हणून जीवन जगता तर तुकोबाराय म्हणतात लेका, जन्माला आला तर जीवनातली सगळी नाते, जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा, जगाचा मालक विष्णू भगवान परमात्मा, जगाचा मालक कृष्ण भगवान परमात्मा, या जगाच्या मालकाच्या चरणाशी जोड जीवनातली नाती. भाऊ देवाला मान, आई देवाला मान, बाप देवाला मान, नव्हे नव्हे पत्नी सुद्धा जगाच्या मालकांना मान, तुझ्या जीवनाचं भलं होईल. अभंगाचं शेवटचं चरण.
सोयरा अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, सोयरा, अंतकाळीचा सोयरा. तुका म्हणे विठुदरा, तुका म्हणे विठुदरा, तुका म्हणे विठुदरा, तुका म्हणे विठुदरा, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, हो शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे जायाचे जायाचे.
संकल्पित वेळेत आपण अभंगाचा भावार्थ पाहिला. एकदा प्रेमानं सर्वांना टाळी वाजान भगवंताचं भजन मोठ्या प्रेमानं करा. ज्याला ज्याला जगाच्या मालकानं दोन दोन हात दिले त्यांना दोन्ही हात वरती करा. वाटत असेल आपल्या पुण्यातलं तिळतिळ का होईना पुण्य बाबांच्या वाट्याला जावं, त्यांना चांगला मार्ग मिळावा, चांगलं स्थान मिळावं, याच्याकरता एकदा जोरदार टाळी आणि भगवंताचं भजन मोठ्या प्रेमानं करा. ज्याला ज्याला देवानं दोन दोन हात दिले त्यांना दोन्ही हात वरती करा. मृदुंगाचार्य आणि टाळकरी मंडळी सोडून तुम्ही जोरात केले तर आम्ही काय करायचं? टाईट टाईट मागं बसलेले मंडळी तुम्हाला हात नाहीत का? इथून सगळे दिसतात बरं का, सगळे. दोन मिनिटं देवाचं भजन मोठ्या प्रेमानं करा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय हरी विठोबा रखुमाई, हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.